श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी माहिती असणार आहे ती अर्थातच अमावस्येसंबंधी असणार आहे, कारण येत्या पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अमावस्या आहे, ज्येष्ठ अमावस्या. तसंच या अमावस्येला दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं. तर ह्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही खास उपाय करायचे आहे. अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन ज्या तिथी आहे त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा तिथी आहे आणि म्हणूनच ह्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही खास गोष्टी केल्या तर निश्चितच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी मदत होत असते. बऱ्याचदा पैसा येतो आणि पुन्हा पैशाला वाटा फुटतात असं म्हटलं जातं. तर हे जे काही होत असतं तर नक्कीच त्यामागे काही वास्तुदोष असतो, पितृदोष असतो किंवा आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते त्यामुळे ह्या गोष्टी घडत असतात आणि ह्या गोष्टी थांबाव्या याकरिता किंवा आपण जे काही काम करत आहोत या त्याला यश मिळण्यासाठी अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची आवर्जून आराधना करायला हवी. तर कुठल्या सेवा आहे हेही आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी अमावस्येच्या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात, ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत रहा, कुठेही मध्ये स्किप करू नका. आता अमावस्या तिथी म्हटलं तर बऱ्याच जणांना ह्या तिथीची भीती वाटते की अरे बापरे, अमावस्या आहे मग खूप काहीतरी वाईट घडणार आहे किंवा वाईट काळ असतो. तर कुठलीच तिथी वाईट नसते, काही गोष्टी आपल्या विचारांवर देखील अवलंबून असतात. त्यामुळे अमावस्या तिथी वाईट नाही, कारण अमावस्येला आपण माता लक्ष्मीची आराधना करत असतो, लक्ष्मीपूजन देखील साजरी करत असतो, त्यामुळे अमावस्या ही तिथी वाईट नाही. पण ह्या काळामध्ये काही निगेटिव्ह गोष्टी जर आपल्याकडून घडल्या किंवा काही गोष्टींची काळजी जर आपण घेतली नाही तर मग त्याचा परिणाम आपल्यावर होऊ शकतो. म्हणून काही गोष्टींची अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही खास काळजी घ्यायची असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची असते. तितकी जरी आपण काळजी घेतली आणि स्वामी सेवा केल्या, माता लक्ष्मीची आराधना केली तर आपल्या केसालाही कोणी धक्का लावू शकत नाही. तर असो, आता अमावस्येच्या दिवशी काय करायचं हे जाणून घ्यायचंच आहे, पण तत्पूर्वी अमावस्या प्रारंभ केव्हा आहे आणि अमावस्या समाप्ती केव्हा आहे हे जाणून घेऊया. तर बघा, मंगळवारच्या दिवशी म्हणजेच चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अमावस्या प्रारंभ सायंकाळी सात वाजता आहे आणि अमावस्या समाप्ती ही पंचवीस तारखेला सायंकाळी चार वाजून एक मिनिटांना आहे. म्हणजे काय तर चार वाजेपर्यंत अमावस्या आहे आणि उगवत्या तिथीनुसार जर विचार केला तर पंचवीस तारखेलाच आपण अमावस्येचे जे काही उपाय आहे ते करणार आहोत. सेवा ज्या काही आहे त्या तुम्हाला पंचवीस तारखेलाच करायच्या आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आपल्याला पंचवीस तारखेला काय काय करायचं आहे हे जाणून घ्यायचं आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा, अमावस्येच्या दिवशी अर्थातच लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून अंघोळ करायचे आहे, जेणेकरून आपला पितृदोष किंवा जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. तर हा छोटासा उपाय सकाळी आपल्याला करायचा आहे.
त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. हळद म्हटलं तर आयुर्वेदाच्या दृष्टीने देखील हळद तितकीच महत्त्वाची आहे आणि धार्मिकदृष्ट्या जर विचार केला तर हळदीला तितकंच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून अशा प्रकारे जर हळदीचं पाणी आपण घरामध्ये शिंपडलं किंवा गोमूत्र असेल, गंगाजल असेल, ते जर तुम्ही घरामध्ये शिंपडलं तर एक प्रकारे आपल्या घरचं जे वातावरण आहे ते सकारात्मक होण्यासाठी मदत मिळत असते. तर हे देखील तुम्ही करू शकता. आता अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जे काही जाळं जळमट आहे ते देखील काढलं जातं. त्यासोबतच घरामध्ये जर काही जुन्या वस्तू साचलेल्या असतील ज्याचा आपल्याला काही उपयोग नाही, जसं की जुनी रद्दी आहे, जुने भांडे आहे, जुन्या वस्तू आहे ज्याचा आपण काहीही उपयोग करत नाही पण फक्त एक अडगळ म्हणून आपण घरामध्ये ठेवलेला आहे, तर अशा वस्तू आवर्जून अमावस्येच्या दिवशी आपल्याला बाहेर काढायच्या आहे, जेणेकरून घरामधली जी दरिद्रता आहे किंवा अलक्ष्मी जिला म्हटलं जातं ती आपल्याला बाहेर काढता येणार आहे. कारण जेव्हा आपण अशा प्रकारची अडगळ घरामध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये एक प्रकारची निगेटिव्हिटी साचत जाते आणि त्याचे जे काही परिणाम आहे ते आपल्याला भोगावे लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी देखील अमावस्येच्या दिवशी करू शकता. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी खास करून आपल्या देवघराची देखील स्वच्छता केली जाते. आता आपलं जे देवघर आहे त्या देवांची दररोज आपण पूजा करतो, पण देवघरामध्ये देवांव्यतिरिक्त बऱ्याचशा गोष्टी असतात, जसं की धार्मिक पुस्तकं असतात किंवा मग इतर जे काही सामग्री असते किंवा आपल्या देव्हाऱ्याचा जो काही कप्पा असतो किंवा ड्रॉवर असतो त्यामध्ये देखील विविध प्रकारचं सामान आपण ठेवत असतो आणि मग त्याचा थोडासा पसारा होऊ लागतो. पण हा जो पसारा आहे किंवा आपला जो देव्हारा आहे, देवघर आहे, जे आपल्याला स्वच्छ करायचं आहे ते उठसूट आपण कधीही करू शकत नाही, तर ते अमावस्येच्या दिवशीच करायचं असतं. त्यामुळे देवघराची स्वच्छता करायची असेल तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही आवर्जून करू शकतात. त्यासोबतच देवघरामध्ये देखील काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण करतात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की देवघरात असं काय आहे जे नकारात्मकता निर्माण करू शकतं. तर बघा, बऱ्याचदा आपली जी ग्रंथ आहे ती फाटलेली असतात, त्याची पानं पानं होतात आणि मग एक पान कुठे तर एक पान कुठे अशी अवस्था होते. तर असं जर काही तुमच्याकडे असेल तर ते एकतर बाइंडिंग करून घ्या, नाहीतर मग सरळ ते तुम्ही टाकून द्या, निर्माल्यामध्ये तुम्ही ते टाकू शकतात. पण फाटलेली पुस्तकं, फाटलेली ग्रंथ घरामध्ये ठेवू नका. त्यासोबतच एखादा देवाचा फोटो असेल जो फुटलेला आहे, आता त्याची काच गेली असेल, मधलं जर सगळं काही व्यवस्थित असेल तर तुम्ही ते रिपेअर करून आणा, काच व्यवस्थित बसवा, फ्रेम करा. पण जर फुटलेला फोटो तुम्ही वापरत असाल तर ते चुकीचं आहे. अशा प्रकारचा फुटलेला फोटो तुम्ही ठेवू नका, फुटलेली फ्रेम ठेवू नका. किंवा ज्या मूर्ती आहे त्या जर खंडित झालेल्या असतील तर त्या देखील तुम्ही अशा प्रकारे तुमच्या देवघरामध्ये ठेवू नका, कारण त्याने एक प्रकारचा वास्तुदोष निर्माण होत असतो. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी बाहेर काढू शकतात. आता ह्या गोष्टी झाल्या म्हणजे बेसिक, जसं की देवघराचं किंवा आपल्या स्वतःच्या घराचं. आता हे जे काही आहे ते बेसिक आहे, जे आपल्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण करतं त्या गोष्टी आपल्याला अमावस्येच्या दिवशी बाहेर काढायच्या आहे. या व्यतिरिक्त आपल्याला घरातील निगेटिव्हिटी काढून टाकण्यासाठी काही उपाय देखील करायचे आहे. तर त्यामध्ये आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा सायंकाळी किंवा दोनही वेळेस आपल्या उंबरठ्याच्या ठिकाणी चार ते पाच कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहे. एक वाटी घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाका आणि उंबरठ्यावर चार ते पाच कापराच्या वड्या प्रज्वलित करा. भीमसेनी असेल तर भीमसेनी घ्या, साधा कापूर असेल तर साधा घ्या. पण अशा प्रकारे कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर म्हटलं तर आयुर्वेदानुसार आयुर्वेदाच्या दृष्टीने जरी विचार केला तरीही त्याचे जे काही गुणधर्म आहे त्याचा आपल्याला फायदा होतो आणि धार्मिकदृष्ट्या विचार केला तरीही आपल्याला त्याचा फायदाच होत असतो. त्यामुळे अशा प्रकारे कापूर आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायचाच आहे. त्यानंतर आपला जो उंबरठा आहे त्यावर हळदीचं लेपन देखील सकाळी करायचं आहे. अंघोळ वगैरे झाल्यानंतर लगेचच आपल्याला आपला जो उंबरठा आहे त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तिथे माता लक्ष्मीची रांगोळीने पावलं काढायची आहे आणि त्या ठिकाणी एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना तुम्ही तो जो दिवा लावणार आहात तो एकतर तुम्ही मोहरीच्या तेलाचा लावू शकतात किंवा तुपाचा लावू शकतात किंवा जे तुमच्याकडे तेल असेल त्याचा लावायला हरकत नाही, पण दिवा मात्र आपल्याला लावायचाच आहे. त्यासोबतच ती जी वात असणार आहे ती तुम्ही लाल रंगाची घ्या, म्हणजे जो कलावा असतो तो घ्या किंवा आपली जी कापसाची वात आहे त्याला थोडंसं कुंकवाचं बोट लावून तो जो कापूस आहे तो लाल करून घ्या आणि अशा प्रकारे तो दिवा तुम्हाला त्या ठिकाणी लावायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी मदत मिळेल. अशा प्रकारे हा छोटासा उपाय तुम्हाला उंबरठ्यावर करायचा आहे. त्यानंतर बघा आता सेवा काय करायच्या, तर सेवेच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे जर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर आवर्जून त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल, देवीचा टाक असेल तर त्या टाकावर तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालणार आहे. देवीचा टाकही नसेल तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्या, तीही नसेल तर एक रुपयाचं नाणं घ्या, त्यावर कुंकुमार्चन करा. त्यानंतर सगळं काही करून झाल्यानंतर तो एक रुपया पुन्हा स्वच्छ धुवून तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे किंवा एखाद्या अशा ठिकाणी ठेवा जो जेणेकरून तो खर्च होणार नाही. तुम्ही दर अमावस्येला, दर पौर्णिमेला तोच एक रुपया पुन्हा पुन्हा वापरू शकतात. अशा प्रकारे तो ठेवायचा आहे. आता ही माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे कुंकुमार्चन म्हटलं तर. पण या व्यतिरिक्त तुम्ही अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये अजून काय करू शकता, तर तुम्ही माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक म्हणू शकतात, कुंजिका स्तोत्र म्हणू शकतात. ह्या देखील प्रभावी सेवा आहे, त्या तुम्ही करायला हरकत नाही. त्यानंतर बघा आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी अमावस्येच्या दिवशी घरावरून दही भाताचा उतारा देखील केला जातो. थोडासा भात घ्यायचा, दही घ्यायचा आणि आपल्या मुख्य दरवाजावरून तो सात वेळेस उतरवून अशा ठिकाणी ठेवायचा ज्या ठिकाणी कोणाचाही पाय पडणार नाही किंवा कोणाचा अपघात होणार नाही. बघा आता दही भाताचा उतारा केल्यानंतर जर तुम्ही रस्त्यातच ठेवला तर उगाच आपली इडापिडा काढून दुसऱ्यांच्या मागे लावण्यासारखं होईल. त्यामुळे ठेवताना काळजी घ्यायची आहे. एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवा किंवा अशा ठिकाणी ठेवा जिथे जास्त कुणाचा वावर नाही, म्हणजे कुत्रं मांजर येऊन ते खाऊन घेतील. अशा प्रकारे काळजी घेऊन आपल्याला हा उतारा करायचा आहे. त्यानंतर अशाच प्रकारे तुम्ही नारळाचा उतारा देखील करू शकतात. नारळ घ्यायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवून अशाच ठिकाणी टाकायचा जिथे जास्त वर्दळ नाही किंवा सतत कुणाचा वावर नाही, कारण नारळाने देखील एखाद्याचा अपघात होऊ शकतो. त्यामुळे रस्त्यात कुठेही तो टाकू नका.
ही विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी पितृदोषासाठी देखील आपल्याला उपाय करता येतात. पितृदोषापासून आपल्याला मुक्तता हवी असेल तर पितृदोष मुक्तता होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे कावळ्यासाठी दहीभात ठेवणं. तुमची गॅलरी असेल, गच्ची असेल तर त्या ठिकाणी कावळ्यासाठी दहीभात ठेवायचा आहे. अगदीच कावळे नाही आले, दुसऱ्या पक्ष्यांनी तो दहीभात खाल्ला तरीही हरकत नाही, पण पक्ष्यांसाठी तुम्हाला अशा प्रकारे दहीभात ठेवायचाच आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी काही पदार्थ तुम्हाला चुकूनही खायचे नाही, जसं की पांढऱ्या रंगाची मिठाई. पांढऱ्या रंगाची मिठाई जर तुम्हाला कोणी देत असेल तर ती चुकूनही घेऊ नका. या व्यतिरिक्त सहसा अमावस्येच्या दिवशी इतरांच्या घरचं खाणं पिणं टाळा किंवा चहा असेल, कॉफी असेल किंवा जे विड्याचं पान असतं ते जर तुम्हाला कोणी देत असेल तर चुकूनही अमावस्येच्या दिवशी ते खाऊ नका. इतकी जरी आपण काळजी घेतली तर निश्चितच आपलं जे काही आयुष्य आहे ते आनंदात जाण्यासाठी आपल्याला मदत मिळते. त्यासोबतच आपण सेवा आणि उपाय तर करतच असतो आणि स्वामींची आपण जर सेवा करत असू तर निश्चितच आपल्या आयुष्यावर कुठलाही वाईट परिणाम होणार नाही याची खात्री बाळगा. तर स्वामी भक्त हो, अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहे ही सविस्तररित्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरीही जर काही राहून गेलं असेल, काही चुकलं असेल तर क्षमा करा. त्यासोबतच तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून ते विचारू शकतात. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.